उद्या 10 तारखेला नगर परिषदेच्या निवडणुका फॉर्म भरायचे आहेत. आज 6 तारीख आहे, सगळी सामसूम आहे. मग जिथं आपले पार्टीचे नगराध्यक्षाला माणसं उभा राहू शकतात तिथं निदान कानात तर सांगितलं पाहिजे ना, तू तयारीला लाग. कुठंच काही नाही. खालच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विचारायचं, आम्ही वरच्याला विचारायचं, ही किती दिवस चालणार? कुठं तर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर शरद पवार गटाला धाराशिवमधून मोठा धक्का बसलेला आहे. शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय दादा दुधगावकर यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. नेमकं राजीनामा देण्याचं कारण काय होतं, काय नाही, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण आपल्या पदाचा, जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे, काय कारण आहे?
नमस्कार. आपल्याला माहीत आहे 2019मध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या जिल्ह्यामध्ये काम करायला सुरुवात केली. मी आणि माझे ज्येष्ठ सहकारी संजय निंबाळकरांनी काम चालू केलं. 2019ला विधानसभेला निंबाळकरांना उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यानंतर निंबाळकरांचा 10-12 हजार मतांनी पराभव झाला. त्यावेळेस या जिल्ह्यातल्या सामान्य माणसांनी 74,000 मतं निंबाळकरांना दिली. 10-12 हजारांना पराभव झाला. पराभव झाला म्हणून आम्ही खचलो नाही. 2019पासून आजपर्यंत आम्ही पार्टीच्या प्रत्येक कार्यक्रमात पार्टीनं सांगितलेला प्रत्येक आदेश शिरसावंत मानून या जिल्ह्यामध्ये काम केलं. 2019 नंतर पार्टीमध्ये पुन्हा स्थित्यंतरं झाली. पार्टीतली ज्येष्ठ नेते पुन्हा पक्ष सोडून गेले, तरी आम्ही इथं स्थितप्रज्ञ राहून इथं पार्टीच्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला. पार्टीनं सांगितलेले सगळे आदेश पाळले. पार्टीनं ज्या ज्या भूमिका मांडल्या त्या त्या भूमिका आम्ही सामान्य माणसापर्यंत पोचवायचं काम केलं. आज जिल्ह्यातल्या युवक, महिला, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, शेतकरी, शेतमजूर याविषयी गेल्या 6-7 वर्षामध्ये अनेक आंदोलनं केली. आमच्या कार्यकर्त्यावर केसेस झाल्या, परंतु कार्यकर्ता इथं थांबला नाही. सातत्यानं इतक्या पडत्या काळातसुद्धा आज जिल्ह्यामध्ये NCP SP Sharad Pawar पक्षाच्या मागं ही सामान्य माणसं उभा राहिली आणि ही सामान्य माणसं उभा राहिली, एका आशेनं उभा राहिली. आणि आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा या कार्यकर्त्याच्या निवडणुका आल्यानंतर आम्ही जर पार्टी त्यांना कुठंच काही देऊ शकत नसेल एक जिल्हाध्यक्ष म्हणून, तर त्यापेक्षा या कार्यकर्त्याच्या भावनांचा आदर करून त्यांना जर आपण देत नसू, त्यांना लढवायची संधी मिळत नसेल, तर त्याच्यापेक्षा आपण थांबलेलं बरं. म्हणून मी आणि ज्येष्ठ सहकारी संजय निंबाळकर यांनी पार्टीचा राजीनामा दिलेला.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत, महाविकास आघाडी एकत्र लढणार असं देखील बऱ्याच ठिकाणी चित्र आहे, वरिष्ठाकडून सांगण्यात आलेलं आहे. आपली नाराजी यामधूनच आहे का की बाबा महाविकास आघाडीतल्या सहकारी पक्ष असतील का आपल्या पक्षातूनच आपण नाराज झालेला आहात?
महाविकास आघाडीचा जिल्ह्यामध्ये खासदार आमदारकीच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातल्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इमानदारीने मदत केलं आहे उबाठाला. त्यांच्यावर नाराजी असायचा आमचा विषय काय? विषय असा आहे की आज त्यांचे इलेक्शन झालेत, आज आमच्या इथल्या NCP Congress इथल्या कार्यकर्त्यालाही वाटतं ना निवडणूक लढवावी, मग त्या कार्यकर्त्याला कधी न्याय मिळणार? आणि मग माझ्या पक्षाचं NCP SP या पक्षाचं जे कार्यकर्ते आहेत त्यांना वाटतं की नगरपालिका आपल्याला मिळाल्या पाहिजेत, 8 पैकी 2 जागा आपल्याला मिळाल्या पाहिजेत नगर परिषद अध्यक्षाच्या निवडणुकीसाठी. काही कार्यकर्त्याला वाटतं की मला जिल्हा परिषद मिळायला पाहिजेत, मला पंचायत समिती मिळायला पाहिजेत, मला OBCची जागा मिळायला पाहिजेत, मला SCची जागा मिळायला पाहिजेत. त्या ठिकाणी जर आम्ही कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नसेल तर मग आमची ही जिल्हाध्यक्षपद ही बेगडी आहेत.
नेमकी अडचण कुठे आहे? आपण न्याय देऊ शकत नाही म्हणतात, नेमकं म्हणजे पक्षातूनच काय सुरू आहे का काय?
नाही बघा ना, आता उद्या 10 तारखेला नगर परिषदेच्या निवडणुका फॉर्म भरायचे, आज 6 तारीख आहे, सगळी सामसूम आहे. मग जिथं आपले पार्टीचे नगराध्यक्षाला माणसं उभा राहू शकतात तिथं निदान कानात तर सांगितलं पाहिजे ना, तू तयारीला लाग. कुठंच काही नाही. खालच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला विचारायचं, आम्ही वरच्याला विचारायचं, ही किती दिवस चालणार? कुठं तर फ्रेमवर्कमध्ये पार्टीनं सांगितलं पाहिजे की ह्या ह्या पद्धतीने केलं पाहिजे. 8 पैकी 2 नगर परिषदात NCP SPला मिळणार आहेत, 55 पैकी 16, 17, 20 जागा शरद पवार गटाला जिल्हा परिषदला मिळणार आहेत, पंचायत समितीला अमुक मिळणार आहेत. सगळ्याच जागा आम्हाला द्या असं नाही, पण त्यांचा त्या पक्षामधला तिन्ही पक्षामधला हक्काचा जी वाटा आहे आम्हाला पाहिजेत ती तर मिळायला पाहिजेत. त्यासाठी तर जिल्हाध्यक्ष म्हणून मी भांडलं पाहिजेत आणि मी भांडलेल्या ह्याच्यावर प्रतिक्रिया तर पाहिजे ना पार्टीनं की नाही नाही असं असं करा. काहीच नाही. उद्या सामान्य माणसाचा आमच्यावरचा विश्वास उडण्यापेक्षा आम्ही त्यांना सरळ सरळ सांगितलेलं बरं.
राजीनामा देण्याअगोदर व राजीनामा दिल्यानंतर पक्षश्रेष्ठींशी काय बोलणं, कोणाचे फोन वगैरे काय आले?
राजीनामा दिल्यानंतरही आले, राजीनामा द्यायच्या अगोदरही 10-12 दिवसात मोठे साहेब आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचीही आम्ही प्रत्यक्षात भेट घेतली. त्यांनी सांगितलं, त्यांनाही आमच्याविषयी काही लोकांनी सांगितलं, त्यांनी सांगितलं की हे चालत राहतं आहे, तुझं तुझं काम चालू राहू दे, परंतु खालून जी पार्टीच्या वर्कर्समध्ये जे अस्वस्थता होती की आपल्याला काही मिळतंय का नाही, ती अस्वस्थता दूरच करू शकलो नाही ना आम्ही.
उद्या 10 तारखेला फॉर्म भरायचा आहे, जिथं आम्हाला आमच्या पक्षाची ताकद आहे अशी वाटते, तिथल्या जे महत्त्वाचा नगराध्यक्षाचा उमेदवार आहे त्याला जर काही हिंट नसेल तर तिथं त्या पालिकेमध्ये आमची कसं लढणार, हा खरा सवाल आहे. आणि मग पार्टीच्या कार्यकर्त्याला देऊ शकत नसेल अशा वाईट काळामध्ये सुद्धा लढायची संधी मिळाली तर कार्यकर्ता टिकेल, त्यांना संधीच नाही मिळाली तर काय करणार? म्हणून या भावनेतून केलेलं आहे. आमचा कुणावर राग लोभ नाही. या 6 वर्षाच्या काळामध्ये ज्या ज्या ज्ञात अज्ञात माणसांनी, ज्या ज्या सामान्य माणसांनी, ज्या ज्या तरुण महिला या सगळ्या वर्गांनी आम्हाला मदत केली, आमच्यासाठी त्यांनी आंदोलनं केली, आंदोलनासाठी 10-10 केसेस घेतल्यात, त्या सगळ्यांचं मी आपल्या माध्यमातून आभार मानू इच्छितो आणि त्यांची दिलगिरी व्यक्त करतो त्यांच्याबद्दल की आम्ही तुम्हाला या काळामध्ये, आजच्या काळामध्ये तुम्हाला काही देऊ शकलो नाही, उद्या तुमची आमच्यावर नाराजी होऊ नये म्हणून तुम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही इथं थांबतो.
पुढची राजकीय भूमिका काय असणार आहे आपली?
या जिल्ह्यातले जे काही आमचे सहकारी आहेत, या वाईट काळामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्या सगळ्या सहकार्याशी चर्चा करू. ज्ञात अज्ञात ज्यांनी ज्यांचे आमचे वेलविशर आहेत त्या सगळ्याशी आम्ही चर्चा करू आणि या पुढचा काळामध्ये आम्ही काय करायचं ते निर्णय घेऊ.
संजय दुधगावकर हे नेहमी शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी लढताना दिसले आहेत, रस्त्यावर उतरताना दिसले आहेत, यापुढे दिसतील का आता?
100% माझी ही लढाई शेतकऱ्याची मरते दमतक राहणार आहे. मी दसऱ्याच्या दिवशी या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी म्हणून चप्पल सोडली. मी कुठंही गेलो तर माझी बांधिलकी शेतकरी, शेतमजूर, दीनदलित अशी 100% असणार आहे. त्यासाठी बॅनर कुठलंही असेल, माझा मूळ अजेंडा सामान्य माणसाच्या न्यायहितासाठी लढण्याचा आहे आणि ते तुम्हाला अजून जाणवेल, तुम्हाला दिसेल मी त्याबद्दल वागतो का नाही प्रत्यक्षात तुम्हाला पाहायला मिळेल. मी शेतकरी, शेतमजूर आणि सामान्य माणसासाठी या पुढच्या काळामध्येही झटणार आहे, कारण मी लोकसेवेचं व्रत घेतलेलं आहे. मी व्यापारी राजकारणी नाही, मी धंदेवाईक राजकारणी नाही, मी लोकसेवेचं व्रत घेऊन काम करणारा माणूस आहे. गेल्या 25 वर्षात जिल्ह्यातली सामान्य माणसं मला ओळखत आहेत, म्हणूनच मी हाक दिल्यावर माणसं येतात आणि मी त्या सामान्य माणसाच्यासाठी, त्या शेतकऱ्यासाठी माझी लढाईची त्यांच्या बाजूची भूमिका ही कायम असेल, यात कुठलीही शंका बाळगायची कारण नाही.
कार्यकर्त्यांना आम्ही पक्षात न्याय देऊ शकत नसल्याने आपला हा जो राजीनामा आहे तो आपण पक्षाकडे सुपूर्द केल्याचं माजी जिल्हाध्यक्ष संजय दुधगावकर यांनी सांगितले. मात्र शेतकऱ्यांसाठी आपण भविष्यात देखील लढत राहणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. मी वैभव पारे, MH 25 news, Dharashiv.